नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या लोकसभेचे निकाल आहेत आणि त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आपला आजचा लाईव्हचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण कुठून हा आपला व्हिडिओ पाहत आहात हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या भागामध्ये कोणाचं पारडं जड आहे आणि कोण उमेदवार आपल्यातनं निवडून येणार आहे हे नक्की सांगा. आपला हा व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात, आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या जिल्ह्यातून कोण खासदार होणार, कोणाचं पारडं जड आहे असं तुम्हाला वाटतं ते नक्की सांगायला विसरू नका मित्रांनो. मान्सूनचं आगमन त्याच्याविषयी एक महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. किती दिवसामध्ये महाराष्ट्रात तो बसेल याचं विश्लेषण आपण करणार आहोत. उद्या सकाळी ठीक 8 वाजता लोकसभेच्या निकालाचं गुपित आहे ते बाहेर पडणार आहे. आपल्या जिल्ह्यातून कोण उमेदवार आपल्याला वरचढ वाटतो आणि महाराष्ट्रात एकंदरीत परिस्थिती कशी असेल याचं विश्लेषण आपण करणार आहोत. आपल्यासोबत एक उच्च नामांकित असे विश्लेषक आलेले आहेत. आपण त्यांचं सुरुवातीला नमस्कार. लोकसभा निवडणूक 2024 आपल्या जिल्ह्यातून कोण उमेदवार निवडून येईल असं आपल्याला वाटतं त्याविषयीचं भाकीत, ज्याप्रमाणे NDAला 350 ते 375 जागा एक्झिट पोलनं दिलेल्या आहेत त्या तुम्हाला खऱ्या वाटतात का? अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. विरोधकांनी त्यांना मुद्दा सापडलेला होता की 400 पार झाल्यानंतर संविधान बदलण्यात येईल, असे अनेक मुद्दे काय त्या या निवडणुकीमध्ये राहुल गांधी पुन्हा एक पहिल्यांदाच पंतप्रधानाची त्यांची जी संधी आलेली आहे ती ते प्राप्त करू शकतात की पुन्हाही ती तिसऱ्यांदा त्यांची संधी हुकते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण कुठून हा आमचा व्हिडिओ पाहत आहात ते नक्की सांगायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार वरचढ होईल, महायुती की महाआघाडी, उद्या सकाळी ठीक 8 वाजता जी निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीला 6 महिने टाईम असला तरी त्याची ही एक सेमीफायनल मानली जाते. यावेळी बऱ्यापैकी उद्धव ठाकरे साहेबांनी आक्रमक असा प्रचार केलेला आहे आणि त्यांच्या झोळीमध्ये साधारणतः 18 ते 22 अशी उमेदवार त्यांचे निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पवार साहेबांनी अचूक असं म्हणजे त्यांनी ठाकरे साहेबांच्या बरोबरीने त्यांच्याही काहीतरी त्यांच्या पदरात पाडून घेण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. आत्ताच काही क्षणापूर्वी एक बातमी आलेली आहे. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन काही दिवसांसाठी स्थगित केलेलं आहे. आंतरवली सराटीमध्ये काही लोकांनी असा आग्रह केलेला आहे की आंदोलन चालू राहू द्या, परंतु हे आंदोलन या गावात न करता याचा आम्हाला त्रास होत आहे, इतरत्र हलवण्यात यावं. याविषयी आपल्याला काय वाटतं? मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी 4 तारखेला मी उपोषण पुन्हा करणार याविषयीची घोषणा केलेली होती. मित्रांनो, याविषयी तुमचं मत नोंदवा. मान्सून काही दिवसातच महाराष्ट्रात धडक देईल असं हवामान तज्ज्ञ सांगताहेत. मराठवाड्यामध्ये आज धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी तो धोधो बरसला. विजांचा कडकडाटासह तो दाखल झालेला आहे. हा पूर्वमोसमी पाऊस म्हणू शकतो, कारण महाराष्ट्रामध्ये अद्याप त्याचं आता तुम्ही पाहू शकता, आता सध्या परिस्थितीमध्ये तो मराठवाड्यामध्ये विजांचा कडकडाट चालू आहे. मित्रांनो, शेतकरी राजा फार असे म्हणजे आशा धरून बसलेला आहे या मान्सूनकडं. एकीकडे उद्या विधान लोकसभेचे निकाल आणि शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी काही दिवसात, काही तासात म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, तो महाराष्ट्रात दाखल होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 48 जागापैकी किती जागा ह्या महायुतीला, किती जागा ह्या महाआघाडीला भेटणार या विषयीचं आपलं मत नोंदवा मित्रांनो. तसं तर मित्रांनो आहे ना, खरं तर याचा काही शेतकऱ्याच्या उन्नतीवर, त्याच्या जीवनावर काय परिणाम होणार नाही. कारण अण्णा हजारे एक वेळेस म्हणाले होते बघा, सगळे एकाच माळ्याचे मणी ओवायला नाही कुणी. महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी शेतकऱ्याचे दानादान. मोदी साहेब म्हणले होते 2022ला, 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न डबल केलं जाईल, परंतु तसं काही घडलं नाही. परंतु एक उत्सुकता म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. उद्या फार 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. एकीकडे पूर्वमोसमी पाऊस महाराष्ट्रात येऊ घातलेला आहे, दुसरीकडे जरांगे पाटील यांचं आंदोलन काही दिवसासाठी म्हणजे 8 तारखेला पुन्हा ते आंदोलनाला बसणार आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी ठीक 8 वाजता एक्झिट पोलनुसार जर नरेंद्र मोदी यांचं पुन्हा सरकार आलं तर मोठे मोठे निर्णय होऊ शकतात. जसे की गेल्या पंचवार्षिकमध्ये 2019 ते 2024मध्ये त्यांनी ट्रिपल तलाक, राम मंदिर आणि 370 हे तीन निर्णय त्यांनी कारणी लावले, त्याची विल्हेवाट लावली आणि ते मार्गी लावले. आपल्याला काय वाटतं, ते कोणते असे धाडसी निर्णय असू शकतात मोदी 3.0मध्ये? एक मला असं वाटतं मित्रांनो, POK, Pakistan व्याप्त काश्मीर हा पुन्हा भारताचा अविभाज्य घटक आहे, तो पुन्हा भारताच्या हाती येऊ शकतो. त्यासाठी मोठी पावलं उचललेली जाऊ शकतात. यासाठी मोदींना गेली 10 वर्ष आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. पाकिस्तानला तोंड घशी पाडलेलं आहे. चीन विरोधात आक्रमक भूमिका असेल. त्याच्यानंतर आपण कुठून पाहत आहात हा व्हिडिओ ते नक्की सांगायला विसरू नका मित्रांनो. पाकिस्तानची अवस्था अशी केलेली आहे, भीक मागण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आलेलं आहे मित्रांनो. फार धाडसी निर्णय घेण्याचा संकल्प यावेळी मोदी साहेबांनी व्यक्त केलेला आहे. 2 दिवसासाठी ध्यानस्थ झालेले होते ते. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करा. महत्त्वाची निवडणूक आहे. काही लोक या निवडणुकीकडे असं पाहू लागले, विरोधक तर असं त्याचा बाऊ केला की मोदी साहेब आले तर संविधानावर गदा येईल, संविधान बदललं जाईल. पण मित्रांनो, तुम्हाला मी महत्त्वाची अशी एक गोष्ट सांगणार आहे. पहिल्यांदा घटना दुरुस्ती, पहिल्यांदा संविधानामध्ये फेरफार पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळात झालेले आहेत. त्याच्यामुळं काहीतरी वावगं सांगून लोकांची दिशाभूल करणं ही विरोधकाचं सतत काम राहिलेलं आहे. आपण कुठून आपला हा व्हिडिओ पाहत आहात ते नक्की कमेंट करायला सांगा, विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे, 3 ते 7 या 4 दिवसामध्ये मुसळधार असा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. खत बियाणं वेळीच साठा करून ठेवा मित्रांनो. ऐनवेळी आपल्याला नंतर काळ्या बाजारातनं काही बियाणं घ्यावं लागतं आणि ते कदाचित आपल्याला घातक असू शकतं. मराठवाड्यामध्ये गेली 8 दिवस झालं दो दो काही ठिकाणी पाऊस पडत आहे मित्रांनो. आजचंच उदाहरण घ्यायचं झालं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तो वरुण राजा बरसलेला आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका मित्रांनो, आपला व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात. आज एकादशी आहे मित्रांनो, एकादशीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. तुमच्या जिल्ह्यामध्ये कितव्या टप्प्यात मतदान झालं मित्रांनो, आणि महायुती की आघाडी, शरद पवार साहेब नंतर ठाकरे आणि काँग्रेस आहे यांच्यापैकी कोणता उमेदवार आपल्याकडे वरचढ ठरू शकतो ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. एक्झिट पोल तर यांनी घेतले, परंतु विरोधकाचा असा आरोप आहे हे एक्झिट पोल केवळ मोदी साहेबांचे आहेत. त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर गोदी मीडिया ज्याला एक नाव पडलेलं आहे यांचे एक्झिट पोल आहेत. खरे निकाल तर उद्याच येतील आणि तेही विरोधकांच्या बाजूने लागतील असे संजय राऊत म्हणाले आहेत सकाळी. अब की बार है तयार राहुल गांधी सरकार अशा स्वरूपाचा नारा विरोधकांकडून देण्यात आलेला आहे. ममता दिदींचा बाहेरून पाठिंबा हा विरोधकांना असला तरी कधीही कोणत्याही क्षणी त्या NDA बरोबर येऊ शकतात. अतिशय धक्कादायक बातमी आपल्या हाती आलेली आहे मित्रांनो, कारण 2004 साली वाजपेयी सरकारमध्ये त्या मंत्री होत्या हे विसरून चालणार नाही. राजकारण कधीही फिरू शकतं हा इतिहास आहे मित्रांनो. गेली 2 वर्ष झाली यात वेळोवेळी आपल्याला यानं सांगितलेलं आहे आणि दाखवून दिलेलं आहे, राजकारण कधीही फिरू शकतं. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेब यांना फार मोठी सहानुभूतीची लाट आहे आणि या सहानुभूतीच्या लाटेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सवार झाली आहे मित्रांनो. जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस एकत्रित निवडणूक लढली असते आणि जुनी पुराणी जे भारतीय जनता पार्टी नॅचरल अलायन्स ज्याला आपण म्हणू शकतो ते जर एकत्रित निवडणूक लढले असते तर 45च्या वर आकडा हा महायुतीचा गेलेला दिसलेला असता आपल्याला. परंतु अंदरखाने बात काय झाली अमित शहा उद्धव ठाकरे साहेबांचे हे कोणालाही कळवू शकलेलं नाही आणि त्याचाच परिणाम म्हणजे गेली 25 वर्षाची महायुती होती ती तुटली आणि पवार साहेब आणि काँग्रेसच्या साह्यानं उद्धव ठाकरे यांनी निवडणूक लढवली आहे. आपण आपला हा व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो, आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोण निवडून येईल हे कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मान्सूनचा अंदाज कालच पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. मित्रांनो, त्यांची जी सत्यता आहे ती काही प्रमाणात गेल्या वर्षी कमी झालेली आहे. कारण कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा असतो मित्रांनो. काही अंदाज खरे ठरतात, खोटे ठरतात. परंतु गेल्या वर्षी बऱ्याच अंशी शेतकऱ्याच्या मनाला धक्का बसणार असं हवामान खात्यानं म्हणजे पंजाबराव डख साहेबांनी हवामान व्यक्त केलेला होता. शेवटच्या महिन्यापर्यंत ते सांगत होते की धोधो असा पाऊस येईल, नदी नाले एकत्रित होतील. परंतु मित्रांनो, तसं काही घडलं नाही. 2-3 वर्षाची त्यांनी जी विश्वसनीयता होती ती गमावली मित्रांनो. परंतु असं होऊ शकतं, रडार यंत्रणाही कधी कधी काम करत नाही, हे तर मनुष्य आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रात काही तासातच मान्सून येण्याची दाट शक्यता आहे असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे मित्रांनो. आपण आपला व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम तयार झालेला आहे मित्रांनो. 5 ते 6 या एक तासाच्या मध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप जोरजोराचा वारा, सोसाट्याचा वारा सुटला होता आणि त्याच्या कारणामुळं आता लाईट गुल झालेली आहे. उद्या सकाळी 8 वाजता महायुती की महाविकास आघाडी हा आपल्याला सामना पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आपण कुठल्या जिल्ह्यातून हा आपला व्हिडिओ पाहत आहात कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खतं बियाण्यांचा साठा ठेवा मित्रांनो, कारण एकदा की पाऊस पडला शेतकरी बळीराजा हा खरेदी करायला लागतो आणि त्याच्यामुळं बियाण्याचा साठा काही दिवसासाठी संपलेला असतो, केंद्राकडे त्याचा स्टॉक असतो. परंतु येण्यापूर्वी हे दुकानदार जे आहे ते काळ्या बाजारानं 2 नंबरचा माल विकतात आणि शेतकरी बांधवाची फसवणूक होईल अशी परिस्थिती तयार झालेली असते मित्रांनो. त्याच्यामुळं खतं वगैरे अगोदरच वेळीच जमा करून ठेवा, जेणेकरून आपणास दगाबाजी होणार नाही. चला तर मित्रांनो, आजचा लाईव्ह इथे समाप्त करत आहोत. रामकृष्ण हरी.